स्लग रायगडात ठाकरेंच्या सेनेला लागलेली गळती थांबेना. शिंदेंच्या शिवसेनेचा ठाकरे गटाला धक्का. श्रीवर्धनमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य, सभापती यांचा प्रवेश. तटकरेंच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेची ताकद वाढली. raigad जिल्ह्यात ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेली गळती अजून थांबायचं नाव नाही. श्रीवर्धन मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेंच्या शिवसेनेने मोठा धक्का दिलाय. श्रीवर्धनमधील माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश कोळंबेकर तसेच माजी सभापती अक्षदा कोळंबेकर यांनी आपल्या शेकडो सहकाऱ्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत सर्वजण शिवसेनेत दाखल झाले. यामुळे मंत्री अदिती तटकरे यांच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेची ताकद वाढली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अदिती तटकरे यांच्या मतदारसंघात मंत्री भरत गोगावले यांच्या फेऱ्या वाढल्याने राष्ट्रवादीची डोकेदुखी वाढली आहे.
अविनाश कोळंबकर आणि आमचा ताई, त्यांची पत्नी यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे हा पक्षप्रवेश झालेला आहे. ही एक पुढच्या येणाऱ्या निवडणुकीची एक नांदी आहे. त्याचं कारण <clears throat> Shrivardhan ही काही मंडळी स्वतःची मालमत्ता समजतायत, परंतु तसं काही नाही आहे. आम्ही काम करणारे मंडळी आहोत, आम्ही कार्यकर्त्यांना जवळ करणारे मंडळी आहोत आणि त्याकरता स्वतःहून ही सर्व मंडळींनी आज आमच्या पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं स्वागत केलेलं आहे.